हॅलो गाईज, नमस्कार. आज बघा माझ्या किचनमध्ये किती राडा पडलेला आहे. आज ॲक्च्युली आमच्याकडे लाईटही नव्हती सकाळपासून आणि पाणीसुद्धा नव्हतं, त्याच्यामुळे बरेच कामं असे पेंडिंग पडलेले आहेत. खूप सारे दोन टोपले भांडेसुद्धा हे बघा घासायचे राहिलेत. आता मला चटचट आवरायला सुरू करायचं आहे सगळं काही. दूधही माझं आज नसलेलं आहे, दूधसुद्धा आज चहासुद्धा पिलेलं नाही आहे सकाळपासून. इतका थकवा आला आहे. पण आता सध्या मला फास्ट काम करणं गरजेचं आहे. सगळ्या भाज्या वगैरे मी ठेवून टाकल्या जागच्या जागी आणि ट्रॉली सगळी भरून टाकली व्यवस्थित. हे बघा, लेकरांना भात दिला होता खायला, त्यांनीसुद्धा खाल्लेला नाही. आज कुणालाही काहीच खायचा मूड नव्हता, त्याच्यामुळे सगळं काही जसं जशाला तसं पडलं आहे. लाईट ही खूप महत्त्वाची आहे. लाईट नसेल, पाणी नसेल तर काहीच होऊ शकत नाही. सगळं किचन वट्ट्यावर पोहे केलेले आहेत तसेच पडलेत. लेकरांनी खूपच जास्त घाण करून टाकले सगळं काही. मी आता पटकन किचन वट्टा साफ करून घेते, गॅस स्वच्छ धुवून घेते. गॅस आणि किचन वट्टा साफ असेल तर सगळं काही छान वाटतं. मग हे सगळं झाल्याच्यानंतर मला दोन टोपले भांडेसुद्धा घासायचे आहेत, स्वयंपाक पण करायचा आहे. तर बघा किती चकाचक माझा किचन वट्टा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.